Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुका परिषद व पंचायत समिती उमेदवार यादी. कळंब जिल्हा परिषद नऊ अनुसूचित जमाती राष्ट्रवादी नारायण राजाराम डामसे, भाजप सचिन रामचंद्र लोखंडे, शिवसेना शिंदे गट हरिश्चंद्र धर्मा निरगुडा, शेकाप अशोक रामचंद्र हेमाडे, अपक्ष नीलम वसंत ढोले, अपक्ष संजय लक्ष्मण सावळा. पंचायत समिती गण पोशीर सतरा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राष्ट्रवादी हर्षला दशरथ वेहेळे, शेकाप रेश्मा अनिल जोशी. पंचायत समिती कळंब अठरा अनुसूचित जमाती महिला राखीव शिवसेना ठाकरे गट कमलाबाई नारायण शिंगवा, भाजप सविता विष्णू गावंडा, शेकाप नीलम वसंत ढोले, अपक्ष अनुसया दत्तात्रय सुपे, अपक्ष अर्पिता भूषण आसावले, अपक्ष कल्पना सुनील वाहक, अपक्ष कविता हनुमंत पारधी, अपक्ष नलिनी प्रशांत आसवले, अपक्ष सुलोचना नागेश साबळे. कशेळे जिल्हा परिषद दहा अनुसूचित जमाती महिला राखीव शिवसेना शिंदे गट प्रमिला भरत शीद, राष्ट्रवादी वर्षा सुरेश दोरे, अपक्ष जयश्री सुरेश खांडवी. पंचायत समितीमधील गण पथराज एकोणावीस अनुसूचित जमाती महिला राष्ट्रवादी कविता भरत पादीर, शेकाप अश्विनी कांता पादीर, अपक्ष प्रतिभा शिवाजी लोहकरे. पंचायत समिती कशेळे वीस अनुसूचित जमाती राष्ट्रवादी अक्षय राम तिटकारे, भाजप राजू चिंधू केवारी, शिवसेना शिंदे गट सचिन बाळकृष्ण भोईर, अपक्ष अरुण नारायण भोईर, अपक्ष राम बारकू तिटकारी. मानगाव तर्फे वरेडी जिल्हा परिषद अकरा सर्वसाधारण महिला कम्युनिस्ट कल्पना गोपाल शेके, मनसे प्रियंका राजेंद्र पाटील, भाजप राधिका किशोर ठाकरे, शिवसेना शिंदे गट रेश्मा योगेश मिसाळ, शिवसेना ठाकरे गट विद्या भास्कर राऊत, काँग्रेस सीता श्याम टेंबे, राष्ट्रवादी सुवर्णा प्रदीप ठाकरे, अपक्ष निकिता संदेश कराळे, अपक्ष सुप्रिया राजेश भगत, अपक्ष भारती मधुकर घारे. पंचायत समिती गण मानगाव तर्फे वरेडी एकवीस सर्वसाधारण शिवसेना शिंदे गट महेश सुरेश विरले, शिवसेना ठाकरे गट संदेश रमेश हजारे, अपक्ष संदेश सुदाम कराळे, अपक्ष केशव बबन तरे, भाजप, अपक्ष विजय दिलीप गायकवाड, अपक्ष राजेश विष्णू विरले. पंचायत समिती गण उकरूळ बावीस नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला राखीव शिवसेना शिंदे गट दीपाली रोहित साळोखे, शिवसेना ठाकरे गट नमिता लहू श्रीखंडे, मनसे प्रियंका जितेंद्र पाटील, भाजप सुप्रिया राजेश भगत, अपक्ष काजल ऋषिकेश भगत, अपक्ष दीपाली भरत कांबरी, अपक्ष वंदना संतोष थोरवे.
नेरळ जिल्हा परिषद बारा सर्वसाधारण महिला राष्ट्रवादी कविता भगवान चंचे, भाजप नम्रता नितीन कांदळगावकर, राष्ट्रवादी सुनीता रोहिदास मोरे, शिवसेना शिंदेगट सुनीता सुरेश टोकरे, अपक्ष उषा कृष्णा पारधी, अपक्ष प्रांजली प्रथमेश मोरे, अपक्ष सुरेखा सुभाष बनसोडे, अपक्ष संजीवनी सागर हजारे. पंचायत समितीमधील गण नेरळ तेवीस सर्वसाधारण काँग्रेस आसिफ मोहम्मद हनीफ अत्तार, शिवसेना शिंदे गट केतन सुभाष पोद्दार, भाजप नम्रता नितीन कांदळगावकर, राष्ट्रवादी भगवान बालकृष्ण चंचे, अपक्ष उषा कृष्णा पारधी, अपक्ष कविता भगवान चंचे, अपक्ष प्रथमेश रोहिदास मोरे, अपक्ष प्रज्ञेश प्रसन्न खेडकर, अपक्ष सुमित साहेबराव साबळे. पंचायत समिती दामत चोवीस सर्वसाधारण भाजप नरेश सुरेश मसने, राष्ट्रवादी महेश लक्ष्मण खाकीर, शिवसेना शिंदे गट ज्ञानेश्वर रघुनाथ भगत, अपक्ष अक्षय सखाराम हिसलगे, अपक्ष सुमित साहेबराव साबळे. कडाव जिल्हा परिषद तेरा नागरिकांचा मागास प्रवर्ग काँग्रेस चंद्रकांत सखाराम मांडे, शिवसेना ठाकरे गट मारुती काळूराम घारे, भाजप मिनेश भगवान मसने, शिवसेना शिंदे गट योगेश कुंडलिक कांबेरे, शेकप शिवाजी श्रीपद भगत, अपक्ष नथू रावजी कराळे, अपक्ष पूजा प्रवीण थोरवे, अपक्ष भगवान हिरू मुने, अपक्ष महादेव बारकू कोळंबे. पंचायत समिती गण वाकस पंचवीस सर्वसाधारण शिंदे गट अमोल दशरथ जाधव, शिवसेना राष्ट्रवादी नितीन जयराम धुळे, भाजप विठ्ठल बाळू भागीत, शिवसेना ठाकरे गट संपत पांडुरंग हडप, शेकाप दिलीप खंडू शेळके, अपक्ष अनंत पांडुरंग दळवी, अपक्ष आत्माराम कृष्णा घोडविंदे, अपक्ष भगवान हिरू मुने, अपक्ष शशिकांत मुकुंद मोहिते. पंचायत समिती गण कडाव सव्वीस सर्वसाधारण महिला शिवसेना ठाकरे गट सुषमा चेतन पवाली, शिवसेना शिंदे गट संध्या सुदाम पवाळी. मोठे वेणेगाव जिल्हा परिषद चौदा अनुसूचित जमाती महिला राष्ट्रवादी उषा अंकुश ठोंबरे, काँग्रेस प्रियंका ऋषिकेश पवार, शिवसेना शिंदे गट संगीता वसंत वाघमारे, अपक्ष तारा संतोष वाघमारे, अपक्ष वर्षा रामदास होले. पंचायत समिती गण मोठा वेणगाव सत्तावीस नागरिकांचा मागास प्रवर्ग शिवसेना ठाकरे गट चित्रा जगदीश ठाकरे, राष्ट्रवादी वंदना राजेश पाटील, शिवसेना शिंदे गट श्वेता प्रसाद थोरवे, भाजप सुनील दत्तात्रय अग्रे. पंचायत समिती गण बीड बुद्रुक अठ्ठावीस सर्वसाधारण महिला भाजप गीता नरेश देशमुख, राष्ट्रवादी नमिता सुधाकर घारे, शिवसेना शिंदे गट सोयराबाई प्रमोद सुर्वे, अपक्ष गीता उमेश देशमुख, अपक्ष भारती मधुकर घारे, अपक्ष मनीषा सुधाकर दळवी, अपक्ष शीतल मनोहर देशमुख.